DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकमध्ये किरकोळ कारणावरून खुनाच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. अशीच एक खळबळजनक घटना रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास नाशिकच्या सातपूर परिसरातील प्रबुद्धनगर भागात घडली आहे. रविवारी मध्यरात्री 2:30 वाजेच्या सुमारास रात्रपाळीसाठी कंपनीत निघालेल्या संजय जाधव यांचा महालक्ष्मी चौक या ठिकाणी निर्घृण खून करण्यात आलाय. मध्यरात्री ही घटना घडल्यानंतर सोमवारी सकाळच्या सुमारास स्थानिकांच्या हा प्रकार लक्षात आला. यावेळी त्यांनी सातपूर पोलिसांना याबाबत माहिती दिली. यानंतर पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली आणि तपास सूत्र हाती घेतली. यावेळी परिसरातील CCTV footage तपासून अवघ्या तासाभरामध्ये अमित जाधव आणि अनिल गांगुर्डे या दोघा संशयितांना ताब्यात घेण्यात आलं. यावेळी जाधव यांच्यावर एकापेक्षा जास्त वार करत निर्घृणपणे त्यांची हत्या करण्यात आली असल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय. मात्र त्यांची हत्या का करण्यात आली हे पोलीस तपासादरम्यान समोर येणार आहे. घडलेल्या या घटनेनं सातपूर परिसरात एकच खळबळ उडाली असून आता पोलिसांनी परिसरामध्ये गस्त वाढवण्यासोबतच परिसरात अंधाराचं साम्राज्य असलेल्या ठिकाणी लाईट बसवण्यात यावे अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून जोर धरत आहे.
सातपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये प्रबुद्धनगर या ठिकाणी दिनांक 5 रोजी, 5 मे रोजी पहाटे एक अनोळखी इसमाचा बॉडी मिळाली अशी माहिती मिळाली. सदर ठिकाणी जाऊन घटनास्थळात असणारे CCTV, त्याचबरोबर गुप्त बातमीदार यांच्यातर्फे आमच्या DB पथकाचे अधिकारी अंमलदार यांनी माहिती घेतली. सदर ठिकाणी जो मयत असणारी इसम आहे त्याचे नाव निष्पन्न झाले. त्याचे नाव संजय जाधव म्हणून आहे, अशोकनगर हे निष्पन्न झालेले आहे. तसेच त्यांना मारणारे दोन्ही इसम, संशयित इसम आम्ही ताब्यात घेतलेले, त्यांची चौकशी सुरू आहे. आणि ते त्यापैकी एका इसमाने त्याचं कबुली दिली आहे आणि त्यातच आणखीन एक साथीदार असण्याची शक्यता आहे. त्या अनुसरून आमचं चौकशी सुरू आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
Bureau report, DNA Nashik news, Nashik.